नमस्कार, तर आज आपण चपातीवरती बेसनाचं मिश्रण टाकून असा कोणता नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी झटपट अशी रेसिपी आहे आणि खूप छान मस्त अगदी भन्नाट अशी बनवून तयार होते. तर ही रेसिपी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एका वाटीमध्ये सात ते आठ चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अगदी चिमूटभर एवढी हळद यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. आता हे आपल्याला छान असं या बेसन पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकून याचा सैलसर असा आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला हा नाश्ता किती क्वांटिटीमध्ये बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी बेसनाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी बेसनाचं छान असं सैलसर बॅटर तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्टसुद्धा करायचं नाही आहे. आता हे बॅटर आपण साईडला ठेवून देऊया आणि आता आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची आहे. त्यासाठी माझ्याकडे चपातीचा एक उंडा शिल्लक होता, तोच मी या ठिकाणी घेतलेला आहे. आता याला आपल्याला तेल वगैरे आतून लावण्याची आवश्यकता नाही आहे. डायरेक्ट आपण याची चपाती लाटून घेऊया. तर कोरड्या पिठामध्ये हा उंडा मी छान असा घोळून घेतलेला आहे आणि आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. हा नाश्ता तुम्ही सकाळच्या घाईमध्ये बनवू शकता. अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. जर कणिक आधीच भिजवलेली असेल तर नाश्ता बनवायला अजिबात वेळ लागत नाही. तर या ठिकाणी बघा मी अजिबात या उंड्याला तेल वगैरे न लावता फक्त पीठ घेऊनच याची छान अशी चपाती लाटून घेतलेली आहे. अगदी पातळ लाटलेली आहे आणि आकाराने सुद्धा थोडीशी मोठीच लाटलेली आहे. तर बघा छान अशी चपाती लाटून झालेली आहे. आता आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. चपाती भाजण्यासाठी या ठिकाणी मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. पॅनवरती आपल्याला थोडंसं तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे. तर ही चपाती भाजण्यासाठी मी शेंगदाण्याचा तेलाचा वापर केलेला आहे. एक चमचा एवढं तेल टाकून घेतलं. त्यानंतर आता आपल्याला ही चपाती तव्यावरती टाकून घ्यायची आहे आणि छान अशी खरपूस भाजायची आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवूनच ही चपाती भाजायची आहे. तर आता एका साईडने थोडीशी भाजल्या गेली की चपाती पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही बाजूनी मी छान अशी चपाती एकसारखी भाजून घेत आहे. वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल सगळीकडून छान एकसारखं पसरून घ्यायचं आहे. आलटून पलटून ही चपाती छान अशी भाजून झालेली आहे. आता आपल्याला यावरती हे तयार करून घेतलेलं बेसन पिठाचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तर बघा गॅसची फ्लेम मी अगदी मंद ठेवलेली आहे आणि हे मिश्रण आपल्याला चपातीवरती टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने पटापट चपातीवरती हे स्प्रेड करून घ्यायचं आहे किंवा पसरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी झटपट असं मी हे चपातीवरती पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यावरती आवडीनुसार भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे घरामध्ये ज्याही उपलब्ध असतील शिमला मिर्च, कांदा, टोमॅटो ते यावरती टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा मी कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची तसेच कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर ह्या भाज्या आपल्याला अगदी बारीक अशा कट करायच्या आहेत.
तर बघा सगळीकडून मी छान अशा ह्या भाज्या पसरून घेतलेल्या आहे, टाकून घेतलेल्या आहे. आता आपल्याला सराट्याने ह्या भाज्या छान अशा थोड्याशा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजेच म्हणजेच ह्या भाज्या ज्या आहेत त्या बेसन पिठाला छान अशा चिकटून बसतील. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मी सगळीकडून ह्या भाज्या छान अशा दाबून घेतलेल्या आहेत. तर बघा आता आपल्याला ही चपाती जी आहे ती वरच्या बाजूने थोडीशी सुकल्यानंतर पलटून घ्यायची आहे. तर वरच्या बाजूने बघा चपातीची बाजू छान अशी सुकलेली आहे, आता मी पलटून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला छान खरपूस अशी ही भाजून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्ही या ठिकाणी बघू शकता मी खालच्या बाजूने सुद्धा ही जी चपाती आहे ती छान अशी भाजून घेतलेली आहे. आता परत आपल्याला यावरती एखाद चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा ही बेसन पिठाची बाजू आपण थोडीशी भाजून घेऊया. पलटून पलटून ही चपाती भाजून घेतल्यामुळे ही चपाती जी आहे ती जास्त कुरकुरीत होईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान अशी ही चपाती भाजून झालेली आहे आणि मस्त छान कुरकुरीत सुद्धा झालेली आहे. तुमच्याकडे जर चीज वगैरे उपलब्ध असेल तर तुम्ही यावरती किसून टाकून घेऊ शकता आणि चीज मेल्ट होईपर्यंत परत हे आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी या स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे. आता ही चपाती मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्ही बघू शकता अतिशय छान मस्त खमंग खरपूस अशी आपली ही चपाती किंवा पराठा तुम्ही याला काय म्हणाल तर बनवून तयार झालेला आहे. सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट दहा मिनिटामध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. किंवा मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बनवलेली ही चपाती किंवा पराठा नक्की बनवू शकता, खूप छान लागतो, अगदी चविष्ट अशी ही रेसिपी आहे. चला तर मग मंडळी तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. चला आता मी तुम्हाला ही चपाती कट करून दाखवते. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की चपाती किती छान मस्त खुसखुशीत बनवून तयार झालेली आहे. चपाती मी टोमॅटो सॉसबरोबर खायला घेणार आहे. तर चला तुम्हाला आजची माझी ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.